नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण आठवे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान या प्रकरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आज आपण पेशी विज्ञान, मातृपेशी म्हणजे मूलपेशी, जैवतंत्रज्ञान व त्याचे व्यावहारिक उपयोग, कृषी विकासातील महत्त्वाचे टप्पे या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण थोडे आठवा यामधील जे चार प्रश्न आहेत त्यांची उत्तरे आता आपण बघूयात. आत्ताच आपण थोडे आठवामधील या चार प्रश्नांची उत्तरे अभ्यासलेली आहेत. तर आजच्या मूळ विषयाकडे आता आपण वळूयात. मागील इयत्तेमध्ये तुम्ही उतीर सं ऊती संवर्धनाने वनस्पतींची निर्मिती कशी केली त्याचा अभ्यास केला. त्यासाठी वनस्पतीतील मूलपेशी वापरल्या जातात. अशाच मूलपेशी प्राण्यांमध्ये असतात का? तर आता निरीक्षण करा आणि इथे ही जी खाली आकृती दिलेली आहे आठ पॉईंट एक, इथे त्यांनी इथे आकृतीला नावं द्यायला सांगितलेत, या रिकाम्या जागा भरायला सांगितलेत आणि विविध टप्पे स्पष्ट करायला सांगितलेत की प्रत्येक टप्प्यामध्ये काय काय होतं ते. आता इथे ही काय आहे वनस्पती, ही आपल्याला केळ्याची वनस्पती दिसती. हा केळ्याचा घड इथे दिसतोय. म्हणजे ही मूळ स्रोत काय आहे वनस्पतीचा? केळं. म्हणजे ही स्रोत वनस्पती, हिला नाव काय आहे? स्रोत वनस्पती. याच्यामधनं कंद घेतला आहे मुळाच, म्हणजे मूळ जिथे मुळं फुटतात तो कंद इथे केळ्याचा घेतलेला आहे, म्हणजे स्रोत वनस्पतीचा कंद इथे आहे. त्यानंतर त्याच्यावरती प्राथमिक संस्कार केले जातात, म्हणजे त्याला स्वच्छ धुतलं जातं, त्याच्यावरती जी माती वगैरे काय असते थोडी खराबी ती काढून टाकली जाते. प्राथमिक संस्कार झाल्यानंतर त्याला एका बाटलीमध्ये अशा रसायनांमध्ये ठेवतात की ज्याच्याने त्याचं प्रजनन, विभाजन, बहुविधान होतं, म्हणजे थोडक्यात त्याची वाढ होते. त्यानंतर इथे खोड मुळारंभ म्हणजे खोड यायला सुरुवात होते, हळूहळू त्याची फूट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर इथे प्राथमिक काठिण्य कारण होतं, म्हणजे काठिण्य म्हणजे त्याला कडकपणा यायला लागतो, थोडासा घट्टपणा, मूळपणा यायला लागतो. त्यानंतर इथे त्याचं रोपण होतं कुंडींमध्ये किंवा त्या छोट्या छोट्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये, की त्याचं मग हे काय आहे? द्वितीय काठिण्यकरण, म्हणजे त्याला मजबूती येण्यार येते इथे. अशा प्रकारे ही आकृती म्हणजे हे विविध टप्पे आहेत त्याचे. आता पेशी विज्ञान बघूयात. तर पेशींचे प्रकार, पेशींची रचना आणि पेशीतील जी इतर अंगकं आहेत त्यांचा अभ्यास यापूर्वीच केलेला आहे आपण. यालाच काय म्हणतात? पेशी विज्ञान म्हणतात. पेशी विज्ञान ही काय आहे? जीवशास्त्राची एक शाखा आहे. यात हे जे पेशींचे प्रकार, पेशीची रचना, पेशी पेशीची अंगकं आहेत त्या मुद्द्यांव्यतिरिक्त पेश पेशी विभाजन तसेच पेशी विषयक इतर सर्वच मुद्द्यांचा अभ्यास या शाखेमध्ये केला जातो. पेशी विज्ञानामुळे मानवी आरोग्य क्षेत्रात खूप क्रांतिकारी बदल होत आहेत. भारतामध्ये बेंगलुरू आणि पुण्यामध्ये याच्या संशोधन संस्था आहेत पेशींवर खास संशोधन करण्यासाठी. तर पुण्यात जी संस्था आहे तिचीही हे संकेतस्थळ आहे आणि बेंगलुरूमध्ये जी संस्था आहे तिचं हे संकेतस्थळ आहे. आणि ह्या संस्था ते खूप मोलाचं काम संशोधनामध्ये पेशीच्या या संस्था करत आहेत. आता या हे जे दोन संकेतस्थळं इथे नमूद केलेली आहेत त्यांना भेटी देऊन संस्थांमध्ये जे संशोधन चालू आहे त्याच्याविषयी तुमच्या शिक्षकांच्या मदतीने माहिती घ्या. आता आपण मूलपेशी म्हणजे काय आहेत त्याचा अभ्यास करूयात. बहुपेशीय सजीवांच्या शरीरात असलेल्या या विशिष्ट अशा पेशी आहेत. या पेशी बहुपेशीय सजीवाच्या शरीरातील इतर सर्व प्रकारच्या पेशींना जन्म देतात. तसेच आपल्याला जखम झाल्यास ती भरून काढण्यात म्हणजे बरी करण्यात या पेशींचा महत्त्वाचा वाटा असतो. आता मागील इयत्तेत आपण वनस्पतीतील मूलपेशींचा अभ्यास केला. आता आपण प्राण्यांच्या आणि विशेष करून मानवाच्या शरीरातील मूलपेशींचा अभ्यास करूया. पेशी ही प्रत्येक सजीवामध्ये असते, जसं वनस्पती किंवा प्राणीपेशी. मग आता इथे स्त्रीयुग्मक आणि पुंयुग्मक यांचे मिलन झाल्यानंतर ते युग्मनज बनते, त्यापासून पुढील सजीव बनतो. वाढीच्या अगदी सुरुवातीच्या काळात तो सजीव पेशींचा एक गोळा असतो. त्यातील सर्व पेशी जवळपास सारख्याच असतात. या पेशींना मूलपेशी. पुढे याच पेशी शरीरातील कोणत्याही पेशींची वेगवेगळ्या ऊतींची निर्मिती करतात आणि विविध कामे करू लागतात. यालाच मूलपेशींचे विभेदन म्हणतात. पण एकदा ऊती तयार झाल्या की त्यातील पेशी फार तर स्वतःसारख्या इतर पेशी तयार करू शकतात. शरीरातील सर्व भागात ही स्थिती असते, पण काही ठिकाणी या मूळ पेशी बऱ्याच काळपर्यंत राहतात. आईच्या गर्भाशयात गर्भ ज्या नाळेने जोडलेला असतो त्या नाळेमध्ये मूलपेशी असतात. भ्रूणाच्या कोरकपुटी अवस्थेतही मूलपेशी असतात.
पूर्ण वाढ झालेल्या सजीवांच्या शरीरात रक्त, अस्थिमज्जा, मेद ऊती व रक्त यात मूलपेशी असतात. या मूलपेशींचा वापर करून वेगवेगळ्या ऊती तयार करणे तसेच एखाद्या अवयवाचा ऱ्हास पावलेला भाग पुन्हा निर्माण करणे आता शक्य झालेले आहे. मूलपेशींचे जतन. मूलपेशींचे जतन करण्यासाठी नाळेतील रक्त, रक्त अस्थिमज्जा अथवा कोरकपुटीतील भ्रूणपेशी यांचे नमुने काळजीपूर्वक गोळा करून त्यांना जंतुविरहित अशा छोट्या छोट्या कुप्यांमध्ये ठेवले जाते. ह्या कुप्या मायनस एकशे पस्तीस डिग्री सेल्सिअसपासून मायनस एकशे नव्वद डिग्री सेल्सिअस इतक्या कमी तापमानात द्रवरूप नायट्रोजनमध्ये ठेवल्या जातात. इथे जरा डोके चालवामध्ये जो प्रश्न विचारले त्याचं उत्तर बघूयात आपण.